Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
शिरोमणी महाराणा प्रतापसिंह जयंतीनिमित्त रॅलीचे आयोजन. राळेगाव शहरातील राजपूत समाज बहुउद्देशीय संस्था व राजपूत करणी सेना संघटना यांच्या संयुक्त विद्यमानाने आज वीर शिरोमणी महाराणा प्रतापसिंह यांच्या जयंतीनिमित्त रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीची सुरुवात वर्धा बायपास येथून करण्यात आली व ही रॅली शहरातील प्रमुख मार्गाने जाऊन छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून समोर ITI college जवळ शिरोमणी हिंदू सूर्य महाराणा प्रताप स्मारक येथे रॅलीचा समारोप करण्यात आला. या रॅलीमध्ये राळेगाव शहरातील अनेक गणमान्य व्यक्ती सहभागी झाले होते. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी कार्यकारी संपादक निरंजन नलगे, यवतमाळ.